सुट्टीचा दिवस असल्याने मी आणि सचिन निघालो गावी जाण्यासाठी. थंडीचे दिवस असल्याने आम्ही मस्तपैकी बार्बिक्यूचा प्लॅन बनवला. बार्बिक्यू मशीनमध्ये आम्ही चिकन टिक्का बनवणार होतो. त्यासाठी स्वच्छ धुवून चिकन घेतलं. त्यात दही, तिखट मसाला, चिकन टिक्का मसाला, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ टाकून त्यात थोडा फूड कलर मिक्स केला आणि चिकन अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करत ठेवलं. बार्बिक्यू मशीन नवीन असल्याने तिची पूजा करणे तर गरजेचंच होतं, म्हणून सर्वात आम्ही अगोदर तिची पूजा करून घेतली. त्यानंतर बार्बिक्यू ग्रिल मशीनमध्ये कोळसा टाकून आग लावली. ग्रिल स्टिकमध्ये एक एक चिकनचे पीसेस व्यवस्थित लावून ग्रिल करण्यासाठी ठेवले. सगळीकडे थंडीचा कर होता, त्यातच बार्बिक्यू चिकनचा फ्रेग्रन्स सगळीकडे मस्तपैकी दरवळत होता. चिकनला पाहूनच आमच्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागले होते. गरमागरम चिकन टिक्का एका प्लेटमध्ये काढून आम्ही मस्तपैकी ताव मारायला घेतला.